बहुचर्चित सुजल हत्याकांड प्रकरणात तीन मारेकऱ्यांना अटक करण्यात आली होती, तर दोन विधिसंघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतले. या गुन्ह्यात पोलिसांनी मारेकऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची कलम वाढविली आहे. या प्रकरणाचा तपास एसडीपीओ कडे सोपविण्यात आला आहे. येथील वर्दळीच्या दत्तचौक परिसरात आठ जुलैला भरदिवसा चाकूचे वार करून कार्तिक उर्फ सेजल गणेश कैथवास राहणार इंदिरानगर भोसा या तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला होता. तर त्याचा मित्र राम विजय तिवारी राहणार आठवडी बाजार याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. मृतक सुजलचे वडील गणेश दातादीन कैथवास यांच्या तक्रारीवरून अवधूतवाडी पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा नोंद करून मारेकऱ्याचा शोध सुरू केला. दरम्यान पोलिसांनी मुख्य मारेकरी यश संतोष पवार राहणार आर्णी रोड, कृष्णा राजू चव्हाण राहणार मुधोळकर लेआउट आणि यश गोपीदास राठोड राहणार राणा प्रताप नगर यांना अटक केली. त्यानंतर दोन विधिसंघर्षग्रस्त बालकांनाही ताब्यात घेण्यात आले. तीनही मारेकरी सध्या पोलीस कोठडीत असून अवधूतवाडी पोलिसांनी या गुन्ह्यात आता ॲट्रॉसिटीची कलम वाढविली आहे. तसेच या गुन्ह्याचा तपास यवतमाळचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्याकडे सोपविण्यात आला आहे.